नमस्कार, वनस्पतीची ओळख या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आपण वनस्पतीचे आयुर्वेदिक औषधी उपाय सांगतो. आपण औषधं काही सांगतो, लोक खातात, पण काही लोकांना रिझल्ट येत नाही. की आपल्यापासून मिळालेल्या दहा टक्के लोकांना रिझल्ट येत नाही. त्याचं कारण आहे की ती लोक पथ्य पाणी पाळत नाही. आणि त्याच्यामध्ये आपण जे आहार घेतो, जो आहार घेतो हा आहार सात्विक नव्हतो नसतो. कारण आज जे काही पिकं घेतली जातात ते केमिकल विषमुक्त आणि केमिकलने त्याच्या खतांमध्ये केमिकल असं विषमुक्त असतो. तसेच आमच्या गावामध्ये आम्ही बघा, तुम्हाला जो आहे तर गहू दिसतोय, हा याला पाणी बी भरलं जात नाही आणि कुठलं खत वगैरे काही टाकलं जात नाही. तर याचं कारण काय माहिती आहे का? आमच्या गावामधले साहेब आणि आमचे दाजी लागतात, तर ते उपसंचालक गृह विभाग याच्यामध्ये काम करत होतं. ते त्यांचं मला बी एवढं काही सांगता येणार नाही, त्यांची आपण माहिती घेणार आहे. ते रिटायर झाले आणि आपल्या गावावर आले आणि गावाला आल्यानंतर त्यांनी आम्हाला विषमुक्त शेती, सेंद्रिय शेती कशी करायची आणि त्याच्यापासून विषमुक्त होऊन आपलं आरोग्य कसं सुधारित राहील, इतके मोठे साहेब असताना सुद्धा ते सेंद्रिय प्रकारची शेती स्वतः पण करतात. बघा, इथं आता गहू आहे, याच्या अगोदर भात होता, नाचणी होती, वरई होती. तर असे सर्व विषमुक्त शेती, बिगर खताची आणि विषमुक्त शेती आम्ही गावामध्ये दोन चार लोक त्यांचं बघून करतो आणि ते पण त्यांनी आम्हाला इथे शिकवलं. तर अशा प्रकारे शेतीसुद्धा करत असताना जे शेतकरी असतील, उत्पन्न भले कमी निघतंय, परंतु ही शेती विषमुक्त असावी आणि याच्यापासून आपल्याला आजार होऊ नये. तर आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ. चला, तर हे बघा मित्रांनो, तर हे बघा मागे चला. तर हे बघा मित्रांनो, आपण आता हे बघा, साहेबांनी हे केलेलं जे हा गहू आहे याला कुठल्याही प्रकारचा खत नाही किंवा कुठले औषध नाही. विषमुक्त शेती, नैसर्गिक उपचार, नैसर्गिक पद्धतीने शेती, विषमुक्त शेती, सेंद्रिय प्रकारची शेती आपल्याला साहेब स्वतः समजावून सांगतील. आम्ही त्यांना दाजीच म्हणतो कारण ते आमचे दाजी येते. तर दाजी, जरा आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
हो, नमस्कार. आपल्या घरगु वनस्पतीची ओळख वनस्पतीची ओळख यूट्यूब चॅनलवर स्वागत.
हां, मी मी राजाराम हां मी राज
आणि आमच्या चॅनलवर जरा लोकांना समजावून सांगा, लोक आपल्याकडनं औषधं घेतात पण काही दहा टक्के लोकांना असे का रिझल्ट येत नाही?
हं. बरोबर, त्याला कारण आहे.
हां,
मी राजाराम रानू बेनकोळी, मी उपसंचालक अभियोग संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी गेल्या तेवीस वर्षामध्ये तेवीस वर्ष माझी सेवा झाली आणि मी सेवानिवृत्त होऊन मला एक वर्ष होत आहे. तर मी गेल्या सात वर्षापासून ह्या शेतीचा जेव्हा अभ्यास केला की ही शेती सेंद्रिय न राहता ही रासायनिक आणि दूषित झालेली होती, तर त्याप्रमाणे तिच्यात उत्पन्न भरपूर येत होतं, पण तो अ, अन्न मिळत होतं किंवा जे भात आहे, तांदूळ आहे, नाचणी आहे, वरई ही एवढी नॅचरल राहिली नव्हती, ने-, नैसर्गिक राहिली नव्हती, ती रासायनिक झाली होती. आणि त्याच्यामुळे काय होत होतं की त्याच्याने मला स्वतःला शुगर होती, हायपरटेन्शन, माझं बी पीची गोळी मला पन्नासची चालू होती. आणि त्यानंतर मी विचार केला की ह्या सगळं अन्नघटक जे दूषित अन्न आपण खात आहोत त्याच्यापासूनच हा प्रादुर्भाव वाढत आहे. हा प्रादुर्भाव कसा कमी करता येईल, त्यासाठी आपल्याला जरी आपल्या शेतीमध्ये उत्पन्न मिळालं नाही तरी पण आपल्याला संतुलित सकस आहार मिळाला पाहिजे. या गोष्टीवरती जास्त फोकस करण्यामागे मी व्यक्तिशः मी सुरू केलं आणि माझ्या कुटुंबाला मी माझ्या सगळ्या, अ, पुतण्यांना, भावांना मी हे प्रयत्न करतो की हे अन्न खा, तुम्ही हे अन्न खाऊ नका बाजारातलं. अ, आणि त्याप्रमाणे मी सेंद्रिय शेतीकडे वळालो, कारण माझ्या गायी होत्या, आमच्या पारंपरिक पद्धतीने आमच्या आईवडिलांनी गायी पाळलेल्या होत्या, ते आता संपुष्टात आलेले आहे. पण तरी पण मी गांडूळ खत, कंपोस्ट खत हे सेंद्रिय याच्यापासून, पाल्यापाचोळ्यापासून, गवतापासून जो बनवतो त्याला खड्डा करतो आणि तो पुरून ठेवतो आणि दोन वर्षांनी खुला केल्यानंतर तो गांडूळ खत आणि कंपोस्ट खत तयार होतो. तो ह्या शेताला मी ज-, जास्तीत जास्त एक, अ, दहा गुंठ्याला, अ, पन्नास किलो पुरेसा होतो आणि त्याच्याने चांगलं उत्पन्न मिळतं. म्हणजे ऐंशी टक्के जे शे-, माझं जे उत्पन्न आहे ते पूर्ण, पूर्ण संतुलित सकस आहार आहे आणि तो काय रासायनिक मुक्त आहे आणि त्याच्याने आपल्याला सं-, स-, संतुलित सकस आहार मिळाल्यामुळे आपली काम करण्याची कार्यक्षमता वाढते, आपलं आयुष्यमान वाढतं. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती, सर्व छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही जे आता, आता बाजारातून जे मार्केटमधून तुम्ही प्रत्येक वर्षी जे नवीन नवीन बी बियाणं आणता त्याला पुरेसं न-, नत्र दिलं नाही तर तुमची शेती पिकत नाही, नापीक झालेली आहे. तर ते, ते न करता तुम्ही स्वतः अभ्यास करा, आपल्या शेतीला खरंच ही गरज आहे का त्या रासायनिक खताची, तेवढ्या खताची गरज आहे का, त्या पद्धतीने जर गेलात आणि हळूहळू जर शे-, रासायनिक खत कमी केलं आणि सेंद्रिय खताचा प्रादुर्भाव वाढवला तर निश्चितच तुम्हाला तुमचं आयुष्यमान वाढेल आणि तुम्ही, अ, आरोग्यमुक्त म्हणजे चांगलं आरोग्य तुम्हाला मिळेल आणि तुमची कार्यक्षमता निश्चितच वाढेल, आयुष्यमान वाढेल. आणि म्हणून मला सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आपल्या महाराजांच्या मा-, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून की आपण सेंद्रिय शेती केल्याशिवाय, नैसर्गिक शेती, शेती केल्याशिवाय आपलं आयुष्यमान वाढणार नाही, कारण त्यापासून रासायनिक खतापासून येणारे अनेक आजार आहेत. मग हायपरटेन्शन आहे, रा-, तुम्हाला डायबिटीस आहे, थायरॉईड आहे आणि दमा, आता अलीकडे दमा जास्त सुरू झालेला आहे. हे जे आजार आहेत ना, तर हे आपल्या अन्नापासून, म्हणजे आपलं अन्न जर आपल्याला शुद्ध मिळालं तर आपलं अंतःकरण शुद्ध होईल, आपलं रक्त शुद्ध होईल आणि आपण आपली कार्यक्षमता वाढेल.
आणि ह्या पद्धतीने सर्वांनी शेती करावी. आणि आपली जुनी बी बियाणं आहेत ती आपल्या निसर्गामध्ये येणारी जे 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 अन्न आहे, घटक आहेत, जे धान्य आहेत ते तुम्ही पेरा आणि तेच उगल्यानंतर ते खा. ते खाल्ल्याने तुम्हाला कुठलाही आजार उद्भवणार नाही, तुमची कार्यक्षमता टिकून राहील, इम्युनिटी पॉवर तुमची चांगली राहील आणि तुमचं आरोग्य चांगलं राहील. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की नैसर्गिक शेतीकडे वळा आणि सेंद्रिय शेती करा. एवढं या ठिकाणी मी नैसर्गिक शेती म्हणजे जे निसर्गामध्ये जे जे जसं गवत उगवतं त्याला आपण पेरायची गरज पडत नाही, तसं हे अन्न आपण जे करतो, आपण जे बी बियाणं धरतो, पण ह्या शेतीतलीच असायला पाहिजेत, जी इथंच रुजून याच्यातच पेरला पेरता आली पाहिजे, ती आपोआप रुजली पाहिजे.
सर, नैसर्गिक शेती म्हणजे कशी? नैसर्गिक शेती म्हणजे काय? हो, म्हणजे जुनी पारंपरिक बियाणं.
हां, पारंपरिक बियाणं म्हणजे जे पूर्वीपासून जे आलेली आहे त्याच्यात हां रा त्याच्यात संकरित झालेली नाहीत, संकरित झालेली नाही, गावठी बियाणं आपण म्हणू त्याला.
हं. पूर्- पूर्वी आपले उपरिच करायचे ते संकरित झाले. हं.
ती गावठी बी बियाणं आपण ठेवा आणि त्याचं जतन करा आणि त्याच्यात
आणि नैसर्गिक म्हणजे खतं वापरायची नाही रासायनिक ना?
रासायनिक खत सोडून द्यायचं, रासायनिक खत कुठलंही वापरायचं नाही, फक्त नैसर्गिक खत आहे.
नाही, बरं.
तुम्हाला गांडूळ खत एकदम स्वस्तामध्ये दहा रुपये किलोने मिळतो.
हो
जो तुम्ही रासायनिक खत मारता एक किलो एक किलो काहीतरी साडेतीनशे चारशे रुपये जी किंमत आहे त्या बॅगची, ती इथे तुम्हाला दहा रुपये किलोने मिळते आहे.
हो. हं.
तर आणि गांडूळ खत आहे, ते गांडूळ खत मारल्याने काय होतं की गांडूळ तयार होतात, ते अंडे असतात त्याच्यामध्ये, गांडूळ खतामध्ये गांडूळचे अंडे असतात, ते आपण जर शेतात सोडली तर ती गांडूळ आपल्या शेतीला उपयुक्त ठरतो. म्हणून आपल्याला गांडुळाला काय म्हटलेलं आहे, शेतकऱ्याचा मित्र म्हटलेला आहे. आणि म्हणून ती गांडूळ शेती वाढवा, रासायनिक खत तुम्ही हळूहळू कमी करून टाका आणि जास्त उत्पन्न मिळाल्याने फार पैसा मिळतोय असाही भाग नाही आहे, कारण तुम्ही रासायनिक खतामध्ये बरेच पैसे घालवता आणि मग तुम्हाला काय वाटतं की जास्त पीक आलं आम्हाला यावर्षी, आणि तुम्ही ते मार्केटमध्ये विकता, म्हणजे तुम्ही काय करतात बाकीच्या लोकांना तुम्ही ते दूषित अन्न खायला घालत आहात.
विष चारता, बाकीच्या लोकांना विष विष चारता आणि स्वतः विष खाता आणि त्याच्यामुळं जास्त आजार उद्भवलेले आहेत.
हां, स्वतःही खात. हां, मग भाजीपाल्यांचंही तसंच आहे. आपल्याकडे पूर्वी घेवडा लागेल तेवढा मुक्त असायचा, डिंगऱ्या असायच्या, गवार असायची, मसूर असायची, तूर असायची, ती आपलीच असायची आणि तिला काही पाणी लागत नव्हतं.
हो, आजही बी आता हा गहू बिगर पाण्याचा गहू झालेला आहे.
आणि ती पाणी हां हा पाणी आता मी हा हा बघा, हे तरी मी पाणीसुद्धा दिलं नाही, पाणी दिलं नाही, का ते मारलेलं नाही, तरी माझ्या वर्षाला मला पुरेसं आहे, मला बाजारातून आणावं लागणार नाही.
हां, याला कुठलंही खत टाकलेलं नाही, पाणी दिलं नाही आणि कुठला खत बी टाकलं. हम्म. हम्म.
मला खात्री आहे की मी माझं बनवलेलं आहे.
आणि ग्रामीण भागात ग्रामीण भागात झोपडपट्टीमध्ये आजकाल लोक जास्त करून राशनचा गहू खातो. तो गहू कुठून येतो?
तो गहू जो आहे गहू मार्केटमध्ये आलेला आहे का, तो स्टॉक केलेला आहे, गव्हर्नमेंटकडे स्टॉक आहे, तो स्टॉक आहे ना संपतच नाही, गोडाऊन खाली म्हणजे भरलेले असतात फुल, तो टाकून देण्यापेक्षा गरिबांना द्या अशी संकल्पना आलेली आहे.
आपल्या रेशनिंग रेशनिंग हो. <laughs>
म्हणजे बघा चंद्रपूरला एवढे मोठे धान धान जे आहे, भात जो आहे तो साठवायला तिथे तेवढी गोडवणं नाही आहेत. अशा नैसर्गिक कधी आपत्ती आली, असं नैसर्गिक आपत्ती आली, पाऊस पडला, अकाली पाऊस पडला तर ते भिजून गेलेलं असतं आणि तो तांदूळ तुम्हाला पुरवला जातो.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे होतं काय की तुमचं तुम्हाला सकस आहार मिळत नाही आहे, त्याचा त्याच्यात काही कस नसतं, त्या सत्वच नसतात.
आणि ते तुम्हाला मिळत नाही.
मिळत नाही. जे जीवनसत्व पाहिजे ते ते मिळत नाही.
तुम्हाला जे मिळायला पाहिजे सत्व ते मिळत नाही. हां, जे ऊर्जा मिळायला पाहिजे ती मिळत नाही, फक्त तुमची भूक भागली जाते, एवढंच होतंय, त्याच्याने काय होत नाही आहे.
हं. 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 म्हणून आपण सेंद्रिय पद्धतीची शेती केली पाहिजे.
शे सेंद्रिय पद्धतीने आपल्यापुरतं करा ना, काय कशाला मार्केटला जायचं आणि मार्केटला घेऊनही का जायचं?
हं. हं.
पूर्वी आपले आई वडील जात नव्हते, आपण का जातोय?
हो हो. तुम्ही का बरं ही सेंद्रिय शेती करायला लागले? समजा तुम्ही एवढ्या मोठ्या पोस्टवर असताना सुद्धा तुमच्यासारखे साहेब लोक नाही करत असं.
हा, आता बघा, हेल्थ कशी असावी, हे शरीर काय आहे, हे शरीराला कुठले कुठले प्रोटीन लागतात, काय काय लागतं आणि हे प्रोटीन मिळवण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, संतुलित सकस आहार कशापासून मिळतो, तर तो निसर्गाने तो दिलेला आहे. निसर्गामध्ये बस समजा हे भाला आमच्याकडे पाला पाचोळा आहे, गवत आहे, हे शेतामध्ये रुजतं कुजतं आणि त्याच्यापासून जे नत्र मिळतात आणि ते आमच्या अन्नघटकाला म्हणजे भात असेल, गहू असेल, यांना ते मिळतात, त्याच्यावर ते वाढतं आणि ते आपण खातो. म्हणजे निसर्गात आपण पूर्ण निसर्गाच्या चक्रामध्ये आलो. आपलं प्राकृतिक जे भूगोल आहे, प्राकृतिक जे आपली शरीर प्रकृती आहे त्याच्यामध्ये हे निसर्ग आहे, हे जे अन्न आहे हे दूषित नाही. आता आपल्याला खात्री झाली आणि हे आपल्याला घटक जे आपल्याला ज्याच्यापासून मिळणारे स सत्व आहे ते मिळतात आपल्याला आणि ते आपल्याला शरीर मजबूत ठेवण्यात एक मदत करतं आपल्यासाठी.
हम्म. सर, तुम्ही कोणत्या पोस्टवर होते ते पोस्ट सांगा एकदा.
आम्ही उपसंचालक गृह विभागामध्ये म्हणजे अभियोग संचालनालय म्हणून आमचं एक सरकारी वकिलांचं एक खातं आहे.
हो.
जे सरकारी वकील असतात त्यांची नेमणूक करणे, त्यांचा पगार करणे, त्यांच्या बदल्या करणे आणि त्यांनी जे जजमेंट जे लोकांनी दिलेले असतात, जे न्यायनिर्णय दिलेले असतात त्याचे परीक्षण करून ते गव्हर्नमेंटकडे त्याचा रिपोर्ट करणे हे माझं काम होतं. आणि मी ते त्याच्या अकरा वर्षी मी त्या पदावरती होतो आणि मी आता सेवानिवृत्त होऊन एक वर्ष मस्त माझं पूर्ण माझी हेल्थ जी आहे आता पूर्ण पूर्ण शुद्ध झालेली आहे, माझं शरीर पूर्ण शुद्ध झालेलं आहे. आता मला फक्त ह्या अन्नापासूनच मला हे सगळी ऊर्जा मिळालेली आहे आणि म्हणून मी आता काय झालं की काय म्हणतात रोगमुक्त झालेलो आहे. मला आता कुठलाही आजार नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मला बी पी होतं, हां मला बी पी होतं, मला शुगर होती, पण गेल्या दहा वीस वर्षापासून मी ती निसर्गाच्या सानिध्यात आल्यामुळे,
तुम्हाला होता होता का आजार? हां हां. निसर्गाच्या सानिध्यात आले आणि बिगर आणि शेती तर शेती तर तुम्ही स्वतः इथं करता येऊन शे शेती करताय.
हां म्हणजे मी प्रत्येक सुट्टी दहा दहा दिवसाची हा स्वतः मी सात वर्षापासून मी स्वतः स्वतः बघतो, मी स्वतः स्वतः माझं लक्ष असतं प्रत्येक गोष्टीला.
हो. हां.
सेंद्रिय खतही मीच मारतो. आता माझ्याकडे दो दोनशे ते तीनशे किलो गांडूळ खत असेल आणि आता माझ्याकडे जवळजवळ हा दोन चार हजार माझी जी हळद आहे ती नॅचरल आहे, ती फक्त अशी टाकून दिली तर ती उगते.
हं. आणि आपण हळद पण लावतो ना? हां. पाहिजे असेल तर. आणि कोणाला जर पाहिजे असेल तर आपल्याकडे भेटेल का हळद?
नाही माझ्याकडे एकदम शुद्ध निस निसर्गाची हळद, त्याला आमच्या मार्केटमध्ये नेल्यानंतर मला म्हणतात तुम्ही गावठी हळद आणता.
हो.
हा म्हणजे मार्केटमध्ये ते सांगतायत का तुमची गावठी हळद आहे, घेऊन या.
हं.
अशा पद्धतीने मार्केट पण तिला चांगलं आहे.
हो हो हो.
तरी पण मग मी विचार करतोय की त्याची पावडर करूनच आता विकायची आहे.
हं, हं.
अशी मार्केटला नेऊन ती ओली हळद देण्यापेक्षा आता पावडर दिली तर मग आपण दररोजच आपल्या जीवनामध्ये ती हळद जीवनामध्ये म्हणजे म्हणण्यापेक्षा आपण दररोज सकाळ संध्याकाळ हळदीशिवाय आपलं कुठलंही भाजी होत नाही, कुठलंही आपली डाळ होत नाही.
हं. चालतंय,
मग ती शुद्ध असते आणि ते अंतःकरण शुद्ध करते, सगळं शरीर शुद्ध करते आपलं. आणि आपल्याला जो दमा लागतो किंवा आपल्या हाडला लागणारी जी ऊर्जा आहे ती हळदीपासून मिळते. आणि हळदी ही सगळ्याच आजारावरती उत्तम आहे.
काम करते.
आणि ती हळदी म्हणजे निसर्गाने दिलेली एक देणगी आहे आपल्यासाठी, एक आपण प्रोटीन म्हणू ते एक निसर्गाने दिलेलं आपल्याला जे काय म्हणतो आपण वनस्पती काय म्हणतो, म्हणजे तुमच्या जखमा असतील काय असतील त्या भरून निघतात हळदीने. आणि हळदी आता मार्केट तिला चांगलं मिळणार आहे म्हणून मी ठेवलेली आहे. जवळजवळ माझ्याकडे दहा क्विंटल हळद आहे, क्विंटल हळद आहे, दहा क्विंटल.
तर हे बघा, आता दाजींनी खूप अशी योग्य माहिती सांगितली की नैसर्गिक पद्धतीने शेती करायची, विषमुक्त शेती करायची, कारण आपला आहार सुद्धा सकस असावा, आपण पथ्य पाणी पाळावा, म्हणजे आपले आजार बरेचसे बरे होऊन जातात. त्यांनी सांगितलं आणि त्यांनी इथं आम्हाला पण शिकवलेले. मी पण दोन वर्षापासून शेतीमध्ये भाताला कुठल्याही प्रकारचा खत मारत नाही, आम्ही विकत नाही, आम्ही विकण्यासाठी धान्य नाही, पण आमच्या पोटापुरतं जेवढं आम्ही पिकवतो ते विषमुक्त आणि निसर्ग पद्धतीने अन्नधान्य बनवतो आणि ते वापरतो.
हो बरोबर,
मग बघा, आहार घेताना सुद्धा आहार सुद्धा माणसाला सकस पाहिजे, औषधं घेतली पाहिजे. आणि आपल्या चॅनलवरनं जी लोक औषधं घेतात ती बघा, जंगलामधील बिगर खताची विषमुक्त अशा झाडपाल्यापासून वनस्पती, हो, निसर्गातच येणाऱ्या वनस्पतीपासून आपल्याकडे औषधं बनवलेली असतात.
निसर्गातच येणार आहे, निसर्गातच वाट. हां,
तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला जर विषमुक्त व्हायचं असेल तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना सरांनी सल्ला सरांनी बऱ्याचशा शेतकऱ्यांना सल्ला दिलेला आहे, तुम्ही कमीत कमी स्वतःसाठी तरी विषमुक्त शेती बनवा, निसर्ग पद्धतीने शेती करा आणि विषमुक्त होऊन आपलं आरोग्य चांगलं बनवा.
नाही शरीराला ते चांगले आहे, प्रकृतीला चांगलं चांगलं बनवा आणि तुमचं आयुष्य वाढवा.
हां हां, आयुष्य वाढवा.
हां.
बघा, साहेबांनी आपल्या चॅनलवर येऊन भेट दिली, अनमोल अशी माहिती दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.